Shri Swami Samarth. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तू आज या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, बाळा, कोणीही जर स्वार्थापोटी नाती निर्माण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते नाते कधीच बांधले जात नाहीत आणि प्रेमाने बांधलेली नाती कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी ती तुटत नाहीत. पण जास्त सरळ असणंही चांगलं नाही, कारण जंगलात सर्वात आधी तीच लाकडे तोडली जातात जी सरळ असतात, मगच वाकड्याकडे पाहिलं जातं. देव नेहमी चांगल्या लोकांची खूप परीक्षा घेत असतो, पण त्यांना कधीच एकटे सोडत नाहीत. आणि देव वाईट लोकांना खूप देतो, पण त्यांना साथ ही कधीच देत नाहीत. तेव्हा फक्त स्वतःवर विश्वास ठेवलास तर ती ताकद बनते आणि दुसऱ्यावर विश्वास ठेवला तर तो कमकुवतपणा बनतो. तुम्ही कोणासाठी कितीही चांगले काम करा, कितीही मदत करा, परंतु लोक हे नेहमी बदलणारच असतात, कारण तुम्ही कधी बरोबर होता हे कोणालाच आठवत नाही, पण तुम्ही कधी चुकलात हे मात्र सगळ्यांना चांगले आठवते. देव तुला सांगत आहेत, विरोधक काय करत आहेत याचं ते मला माहिती नाही, काय करत आहे याची तुझ्या विरोधकाला काळजी आहे. हालचाली आणि अशांत त्याची कोणतीही बाह्य चिन्हे माझ्या कृतींना प्रतिसाद देत आहे याची खात्री करा. मी हल्ला करत आहे आणि शत्रू मागे हटत आहे. आणि तुझी स्वतःची ओळख बनव. माझ्या आशीर्वादांना सर्वांना तुझा प्रतिसाद आहे. आलिंगन द्या, त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि आत्मविश्वासाने दिल्याने त्यांना पकडा, कारण हे सर्व तुमचंच आहे. तू माझी मौल्यवान मालमत्ता आहेस. माझ्या बाळा, मला तुझी इच्छा पूर्ण करायची आहे. शेवटपर्यंत पाहत राहा, भाग्यवंत होशील. मी क्वचितच नेणारा देव नाही, मी पुरुषांपेक्षा जास्त मोठा देव आहे. आज मी तुम्हाला माझ्या विपुल आणि सहसा होते त्याची देव म्हणतो. मार्ग मिळेल, तो मार्ग दाखव. मी तुझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतो आहे. तुम्ही पाहिले तर तुझे सर्वात मोठी इच्छा मी स्वतः येऊन पूर्ण करेल. देव तुझ्याशीच बोलत आहे. मला माहीत आहे की मागील काही दिवस कठीण गेले आहेत. तुमच्या हृदयात मी आहे. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुमची शक्ती आणि पात्रता यावर विचार करत आहे. हा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आहे की स्वामीद्वारे तुम्ही सर्व काही साध्य करू शकता. बाळा, हार मानू नकोस आणि भीती तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावर्त करू नका. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी उभा आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. देवासाठी काहीही अशक्य नाही. आपण अलीकडेच सहन केलेली सर्व आव्हाने आणि वेदना पुरस्कृत आहेत, कारण आपण सर्व मानण्यास नकार दिला आणि सकारात्मक पाहणे निवडले होते. देव म्हणतो, तुमच्या जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल. तुम्ही दुखावलं, परंतु तुम्ही तुम्हाला नष्ट करणार नाही. मी तुम्हाला तुमच्या पाठीशी आहे आणि मी तुझ्यावर कधीही तुझा नाश होऊ देणार नाही, कारण तू माझं बाळ आहेस. आई वडिलांनी इतकंच प्रेम करतो. स्वामी म्हणतात की बाळा, तुझा तुला जे हवं ते कर, पण मला जे हवं तेच घडतं. तू मला हवं ते कर, मग तुला जे हवं तेच मी देईन. हा माझा तुला आशीर्वाद आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, भाग्यवंत ठराल. एकदा रडत रडत कृष्ण म्हणाले की मी सर्वांचे ऐकतो, पण माझे कोणीही काहीही ऐकत नाही. फक्त मी तुमच्याकडून एखादी वाईट गोष्ट घडते तेव्हाच तुम्हाला देवाच्या सांगण्याची आणि देवाच्या आज्ञेची आठवण येते, पण त्यावेळी देव तुम्हाला कधीही मदत करत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो डावीकडे, उजवीकडे, पुढे आणि मागे सर्वत्र पाहतो आणि वरच पाहणे विसरतो. मी सर्व जीवांना समानतेने पाहतो. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते, पण त्या चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट कामाची तुम्हाला खूप महागडी किंमत मोजावी लागेल. देव म्हणतात, लोक वेळेत सोडून जातील. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा तुमच्याकडे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश तुमच्यासाठी देवाने तळहातावर नशिबाच्या रेषा तर दिल्यात, पण मी विसरतोय त्याचा रंग ज्याचा त्याने भरायचा असतो. देव म्हणतो, मी आज तुमच्या आयुष्यात असे काहीतरी महत्त्वपूर्ण करणार आहे जे तुम्हाच्या शत्रूंना आश्चर्यचकित करेल आणि तुमच्या जगाला तुम्ही खूप आनंद होईल. तू माझा अनमोल मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर बिनशरत प्रेम करतो. मोठ्यातील मोठी इच्छा स्वामी स्वतः येऊन पूर्ण करतील. फक्त शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा, भाग्यवंत होशील. देव म्हणतो, या महिन्यात एका मोठ्या आर्थिक चमत्कारासाठी स्वच्छ व्हावे. तुमच्या जीवनात विपुलता, चांगले आरोग्य आणि आनंदाने आनंद, प्रेम आणि अमर्याद पैशांनी भरलेल्या हंगामात तुम्ही पाऊल ठेवणार आहात. पुढील तीन दिवस साधारण असतील. तुझ्या दुःखाला सुखात बदलण्याची ताकद आहे. फक्त तू घाबरू नकोस. तुमचे दुर्बलता शक्तीमध्ये आणि तुमचे दुःख आनंदात मी बदलू शकतो. बाळा, मी तुला हे शब्द बोलण्यास प्रोत्साहित करतो. मोठ्याने बोला, आज मी विपुलता प्राप्त करण्यास तयार आहे. प्रेम, उपचार आणि आशीर्वाद ज्यांना मी पात्र आहे. माझे संपूर्ण कुटुंब बरे होण्याचा अनुभव घेईल आणि स्वामींच्या नावाने मला ज्या क्षणी त्यांची गरज आहे त्या क्षणी जबरदस्त आर्थिक चमत्कार प्रकट होतील. माझ्याबरोबर ही प्रार्थना करा किंवा मग टाईप करा, माझ्या प्रिय देवा, मला चांगले आरोग्य, भरभराटीची कारकीर्द, आर्थिक स्थैर्य, अनुकूलता, माझे कुटुंब आणि मित्रांसोबत एक मजबूत बंद करा. तुमचे आशीर्वाद, तुमचे साधन आणि तुमचे विचार तर प्रेम आणि आशीर्वाद द्या. माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे. मित्रांनो, अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. ज्यांना गरज आहे त्यांना व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.